नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. MPSC आणि UPSCच्या मुलाखतीबद्दल म्हणजेच इंटरव्ह्यूबद्दल, पर्सनॅलिटी टेस्टबद्दल माहिती देणारं एक लेक्चर आहे. त्याच्या अगोदर, लेक्चर सुरू करण्या अगोदर दोन महत्त्वाच्या सूचना तुम्हाला देतो. जर का तुम्ही पुण्यात असाल आणि पुण्यात तुम्ही मॉक इंटरव्ह्यू वगैरे देत असाल, जर का तुम्हाला कोणत्याही अडचणी येत असतील, अजून एक सूचना देतो. आणि कोणाला जर का एखाद्या अधिकाऱ्याला, एखाद्या शिक्षकाला, एखाद्या पॅनलिस्टला मॉक इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीला भेटायचं असेल तर मी माझा नंबर देतो आहे 9665274459 या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. कोणताही अधिकारी सांगा की जे अधिकारी आत्ता पासआउट, जी लोकं आत्ता पासआउट झालेले आहेत आणि ऑफिसर बनलेले आहेत त्यांना तुम्हाला भेटायचं असेल, किंवा पुण्याच्या वेगवेगळ्या अकॅडमीज आहेत की ज्या मॉक इंटरव्ह्यू घेतात. यावर्षी आपण मॉक इंटरव्ह्यू घेत नाही, परंतु पुढच्या वर्षी आपण मोठा, महाराष्ट्रातला सर्वात मोठा मॉक इंटरव्ह्यू घेणार आहोत. परंतु तुम्ही पुण्यात असून तयारी करत असाल सध्या मॉक इंटरव्ह्यूची, तर काही अडचणी आल्यास या नंबरवरती तुम्ही मला संपर्क साधा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्याची आपली तयारी आहे. तर आपण तुम्हाला योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचू, मुलाखतीबद्दल किंवा इंटरव्ह्यूबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करू. जर का तुम्ही पुण्यात असाल तर. पुण्याबाहेर तुम्ही असाल आणि तरीसुद्धा तुम्ही मॉक इंटरव्ह्यूची तयारी करत असाल किंवा इंटरव्ह्यूची तयारी करत असाल तरीसुद्धा काही अडचणी आल्यास 9665274459, 9665274459 याच्यावरती तुम्ही मला संपर्क साधू शकता. हा नंबर तुम्हाला VJSe स्टडीच्या सर्व प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहे. आलं लक्षात? समजलं? चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. जसे जसे आपल्याला ऑफिसर्स किंवा काही मार्गदर्शक उपलब्ध होतील तसं तसं इंटरव्ह्यूबद्दलची माहिती त्यांच्यामार्फत आपण आपल्या सोशल मीडियावरती पोस्ट करण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्यामुळे VJSe study सध्या 5 ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये फेसबुक, टेलिग्राम, यूट्यूब, इंस्टाग्राम या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि VJSe study या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. आता आपण 2019मध्ये आम्ही मॉक इंटरव्ह्यू घेतले होते. ते मॉक इंटरव्ह्यू घेत असताना मला जे काही पर्सनल अनुभव आलेले आहेत तर त्याच्यावरती आधारित मी तुम्हाला काही 2-3 गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्या गोष्टी जर का तुम्हाला तुमच्या पर्सनॅलिटी टेस्टमध्ये, व्यक्तिमत्व चाचणीमध्ये म्हणजेच मुलाखतीमध्ये अवलंबिता आल्या तर पहा, कारण जवळजवळ 2019ला महाराष्ट्रातला सर्वात मोठा मॉक इंटरव्ह्यू 210+ विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यू आम्ही घेतलेले होते. ते इंटरव्ह्यू घेत असताना जे वेगवेगळे अनुभव किंवा त्या मुलांच्या काही कृतीतून जे काही मी शिकलो तर ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळं जी लोकं मुलाखतीला पात्र झालेली आहेत तर त्यांनी न विसरता हे लेक्चर पहा. तुमच्या काही कमेंट्स, क्वेरीज, डाऊट, सजेशन्स असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. माझा जो नंबर आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्ही कॉल मेसेज केला तरीसुद्धा चालेल. ओके, येते लक्षात? चला सुरू करूया.
वन बाय वन अगदी इन डिटेलमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून या गोष्टीतून तुम्हाला काहीतरी वेगळा पॉईंट मिळू शकतो, वेगळा ॲप्रोच, वेगळा दृष्टिकोन मिळू शकतो आणि जो अवलंबल्यामुळं तुम्हाला मार्क्स जास्तीचे येऊ शकतात. सर्वप्रथम बघा, व्यक्तिमत्व चाचणी किंवा पर्सनॅलिटी टेस्ट असं म्हटलं जातं आहे, म्हणजे मुलाखत किंवा इंटरव्ह्यू असं म्हटलं जात नाही. मुलाखत किंवा इंटरव्ह्यू म्हणजे काय असतं की तुम्ही दोन व्यक्ती समोरासमोर आहात, एक व्यक्ती तुम्हाला प्रश्न विचारतोय आणि तुम्ही पटापट त्याचे उत्तर देत आहेत, म्हणजे कुठल्या तरी चॅनलवाला तुमच्याकडे आला, ती तुमची मुलाखत असते. आणि इथं त्यांनी काय म्हटलंय, पर्सनॅलिटी टेस्ट, व्यक्तिमत्व चाचणी. म्हणजे तुमची जी पर्सनॅलिटी आहे, तुमचं जे व्यक्तिमत्व आहे, तर ऑफिसर होण्याला लायक आहे का हे टेस्ट करून याच्यामध्ये पाहिलं जातं आहे. राज्यसेवेचा इंटरव्ह्यू 100 मार्काचा असतो, ॲग्रिकल्चर फॉरेस्टचे इंटरव्ह्यू मात्र आणि इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचे इंटरव्ह्यू मात्र 50 मार्काचे असतात. UPSCचा इंटरव्ह्यू 275 मार्कांचा असतो. ओके, UPSCचा क्रायटेरिया वेगळा आहे 275 मार्कांसाठीचा आणि MPSCचा राज्यसेवेचा फॉरेस्ट सर्व्हिस, इंजिनिअरिंग सर्व्हिस आणि ॲग्रिकल्चर सर्व्हिसचा क्रायटेरिया गुणांच्या बाबतीत तुम्हाला वेगळा असल्याचा दिसतो. म्हणजेच ओव्हरऑल सांगायचं झालं तर व्यक्तिमत्व चाचणी, तुमच्या पर्सनॅलिटीची टेस्ट जी आहे तर याच्यामध्ये घेतली जाते. चार लोक तुमच्या पुढे बसलेले असतात आणि तुम्हाला प्रश्न विचारतात. हा एवढा त्याचा साधा सोपा सरळ क्रायटेरिया आहे. जर का तुम्ही प्री पास झालाय, मेन्स पास झालाय आणि तुम्ही पर्सनॅलिटी टेस्टला क्वालिफाय झालाय, याचा अर्थ तुमच्यात काहीतरी इतरांपेक्षा वेगळं पोटेन्शियल आहे आणि ते पोटेन्शियल तिथं त्यांच्यासमोर प्रेझेंट करणं गरजेचं असतं. आणि तिथं ती लोकं जे तुम्हाला प्रश्न विचारतील तर सदसद विवेकबुद्धीला स्मरून अगदी प्रामाणिकपणे त्या प्रश्नाची उत्तरं तुमच्याकडून त्या पॅनलला अपेक्षित असतात. त्याच्यामुळे कुठलंही टेन्शन न घेता, कुठलाही ताणतणाव न घेता तुम्ही या इंटरव्ह्यूला सामोरं जाणं गरजेचं असतं. बघा, काही वेळेला काही मॉक इंटरव्ह्यूमध्ये म्हणजे अभिरूप मुलाखतीमध्ये की जो तुम्ही वेगवेगळ्या क्लासमध्ये जाता तर तुम्हाला निगेटिव्ह फीडबॅक मिळण्याची शक्यता असते. ओके, एखादा मुद्दा तुम्हाला आला नाही तर ते निगेटिव्ह फीडबॅक जास्त मनावरती न घेता, म्हणजे जे तुमचे आयोगाचे मुलाखती घेणारे लोक असतात तर त्यांना प्रशासनातला 10-10, 15-15, 20-20 वर्षाचा अनुभव असतो. म्हणजे जेवढं आपलं वय असतं ना इंटरव्ह्यू दिला जाताना, तर तेवढा त्यांना प्रशासनातल्या कामाचा अनुभव असतो, हे लक्षात ठेवा. आणि जर का तुम्ही त्यांना तिथे जज करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही आउट झालेले असता, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कुठलाही स्ट्रेस घेऊ नका. जे तुम्ही केलंय आत्तापर्यंत, म्हणजे अगदी तुमचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर, आणि प्रीमध्ये मुख्यमधला अनुभव, तो तिथं फक्त बी फ्रँकली शेअर करा. ओके, आणि योग्य प्रामाणिकपणे अगदी अचूक उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे, ज्या सेवेची तुम्ही मुलाखत देणार आहात त्या सेवेसंबंधी तर तुम्हाला माहिती असतेच, परंतु संबंधित सेवेमुळे काही गोष्टी प्रभावित होत असतात, त्याची माहिती तुम्हाला असायलाच हवी. म्हणजे तुम्ही राज्यसेवेचा देताय, अभियांत्रिकी सेवेचा देताय, फॉरेस्टचा देताय किंवा ॲग्रिकल्चरचा देताय, त्याच्याबद्दल तुम्हाला माहीत असायलाच पाहिजे. परंतु तुमच्या या सेवेमुळे एखादा घटक, बरोबर, जर का प्रभावित होणार असेल तर त्या घटकांबद्दलसुद्धा तुम्हाला थोडक्यात माहिती असायलाच पाहिजे. म्हणजे तुमच्या सेवेबद्दल आणि सेवेमुळं, आता उदाहरणार्थ ॲग्रिकल्चर सर्व्हिस, बरोबर, कृषी सेवा, याच्यामुळे शेतकरी प्रभावित होतोय का, तर होतोय. ओके, ॲग्री मार्केट प्रभावित होतंय का, तर होतंय. तर याच्याबद्दलसुद्धा तुम्हाला थोडीशी माहिती असायला पाहिजे, म्हणजे सर्कल त्याचं माहिती असायला पाहिजे. दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट आहे तुमचं प्रोफाईल. लक्षात ठेवा, पॅनलला तुमचं नाव, जात, धर्म या गोष्टी माहीत नसतात, कारण तिथं तुम्हाला टोकन दिलं जातं आणि त्या टोकनवरूनच तुम्हाला अनाऊन्स केलं जातं. सपोज आता मला 1 नंबरचं टोकन मिळाले तर ते म्हणतात टोकन क्रमांक 1. ओके, तीच माझी तिथं आयडेंटिटी असते. म्हणजे पॅनलला माझं नाव माहीत नाही की वैभव शिवडे माझं नाव आहे किंवा मी या जातीचा आहे, या धर्माचा आहे, याची कुठलीही माहिती पॅनलला नसते. त्याच्यामुळे जर का तुमच्या डोक्यात काहीतरी असेल, म्हणजे बऱ्याचशा जणांच्या डोक्यात काही पूर्वग्रह किंवा काही गैरसमज असतात, माझ्या नावावरून ते मला किती मार्क देतील, माझ्या जातीवरून, माझ्या धर्मावरून ते मला किती मार्क देतील, हे असं बऱ्याचशा जणांना वाटतं. परंतु या तिन्हीच्या तिन्ही गोष्टी पॅनलला माहीत नसतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमचं प्रोफाईल, ज्यावर तुम्हाला जास्त प्रश्न विचारले जाण्याची शक्यता असते, त्यावरती तुमची मजबूत पकड असायला हवी, कारण तो तुमचा गुण देणारा भाग असतो. प्रोफाईल म्हणजे काय, तुमचं शिक्षण कुठे झालं आहे, कशात झालं आहे, कुठून केलं आहे, बरं तुम्ही इंजिनिअरिंग सर्व्हिसेस का निवडली, तुम्ही BAच का केलं, तुम्ही MAच का केलं, ओके, तुम्ही डिप्लोमाच का केला, तुम्ही डिग्रीच का केली, तर या अनुषंगानं तुम्हाला ते प्रश्न विचारू शकतात. आणि हे तुम्ही चूज केलेलं करिअर असतं ना, म्हणजे BA तुम्ही निवड म्हणून गेलेला असता, इंजिनिअरिंग तुम्ही तुमची आवड म्हणून गेलेला असता, त्याच्यामुळं त्याच्याबद्दल तुम्हाला माहीतच असलं पाहिजे. मग ते तुम्हाला विचारतील तुम्ही इंजिनिअरिंग का केलं, म्हणजे काय असं झालं की तुम्हाला इंजिनिअरिंग करावं असं वाटलं, बरं मग तुम्ही इंजिनिअरिंग केलं आहे आणि तुम्ही इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमध्ये नाही, तुम्ही राज्यसेवेला पात्र ठरलाय, मग असं का, मग इंजिनिअरिंग सर्व्हिस सोडून तुम्ही इकडं का, हे तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टींची तुम्ही अगोदरच तयारी करून ठेवणं अपेक्षित आहे. तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा आहे, तुम्ही जो विभाग, जिल्हा, तालुका, गावातून येता त्याची वर्तुळाकार माहिती तुम्हाला असायला हवी. फॉर एक्झाम्पल, तुम्ही आळंदीचे आहात, तुम्ही पंढरपूरचे आहात, तुम्ही नागपूरचे आहात, इथल्या ज्या हिस्टॉरिकल गोष्टी आहेत त्या तुम्हाला माहीतच असल्या पाहिजेत. ओके, म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यात येता त्या जिल्ह्यातलं एखादं हिस्टॉरिकल प्लेस असेल, ओके, म्हणजे काही वर्ल्ड हेरिटेज साईट्स असतील, ओके, त्या तुम्हाला माहीत असायला पाहिजे आणि त्याच्याबद्दलची तुम्हाला सर्वांगीण माहिती असायला पाहिजे. नाहीतर तुम्ही मग पंढरपूरनं येताय आणि पंढरपुरातलं विठ्ठल मंदिराबद्दलच तुम्हाला काय माहीत नाही आणि त्याच्यावरती जर का पॅनलने प्रश्न विचारला तर तुमचं तिथं त त म म व्हायला नको. ज्या विभागातून, ज्या जिल्ह्यातून, ज्या तालुक्यातून, ज्या गावातून येता आणि त्याच्याबद्दल जर का तुम्हाला प्रश्न विचारला, म्हणजे गावाचं नाव त्यांना माहीत नसतं, परंतु जर का जिल्हा त्यांनी विचारला या जिल्ह्यात काय महत्त्व आहे सांगा, तर ते तुम्हाला माहीत असायला पाहिजे. याची थोडीशी वेगळी तयारी तुम्ही करून ठेवा. जिल्ह्यातली, तालुक्यातली महत्त्वाची स्थळं, प्रेक्षणीय स्थळं, वर्ल्ड हेरिटेज साईट असतील तर, आणि तालुक्यातली विशेष कुठली स्थळं, विशेष काही घटना घडामोडी घडल्यात का, याची तुम्हाला माहिती असायलाच पाहिजे.
त्याच्यानंतर कौटुंबिक पार्श्वभूमी सांगताना सुद्धा तुमची पकड मजबूत असायला पाहिजे. बाय चान्स त्यांनी असं विचारलं की तुमच्या कुटुंबात किती व्यक्ती आहेत, तुम्ही सांगितलं की माझ्या कुटुंबात 5 व्यक्ती आहेत. तुमचे आईवडील कोणी जर का गव्हर्नमेंट सर्वंट असतील किंवा अंगणवाडी सेविका आई असेल किंवा वडील शेतकरी असतील, वडील शासकीय सेवेत असतील, वडील निमशासकीय सेवेत असतील किंवा घरातलं कोण असेल किंवा तुमचा मोठा भाऊ किंवा बहीण शासकीय सेवेत असेल, बाय चान्स तुम्ही सांगता सांगता तिथं सांगितलं की अशी माझी कौटुंबिक पार्श्वभूमी आहे, तर त्याच्यावरती सुद्धा ते तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. त्याच्यामुळं कौटुंबिक पार्श्वभूमी हा तुमचा हक्काचा मार्क आहे. जर का त्यांनी प्रश्न विचारलाच, इथं तुम्हाला खुलके उत्तरं देता आली पाहिजेत, हे लक्षात ठेवा, बरोबर. पुढचा प्रश्न, शैक्षणिक पार्श्वभूमीवर जास्त पकड आणायला हवी. तुम्ही ज्यामध्ये शिक्षण घेतलं आहे त्याचा आणि संबंधित पोस्टचा संबंध लावता आला पाहिजे. शिक्षणाचा उपयोग कसा होईल वगैरे तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. पोस्ट म्हणण्यापेक्षा सेवा. ओके, तुम्ही BA केले तर BAचा जर का तुम्ही डेप्युटी कलेक्टर झाला तर मग BAमध्ये तुम्ही काय काय शिकला, मग डेप्युटी कलेक्टर झाल्यानंतर त्याचं इम्प्लिमेंट तिथं कसं कराल हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. म्हणजे तुमचं BA असू द्या, BCom असू द्या, BSc असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, मेडिकल असू द्या, कुठलीही तुमची शैक्षणिक पार्श्वभूमी असू द्या, ती शैक्षणिक पार्श्वभूमीबद्दल तुम्हाला डिटेल माहिती असायला पाहिजे आणि त्या शैक्षणिक पार्श्वभूमीचा सेवेत आल्यानंतर तुम्ही कसा उपयोग आणि वापर कराल याचीसुद्धा माहिती तुम्हाला तिथं असायला हवी. आणि जर का असे प्रश्न विचारले तर त्याची उत्तरं न डगमगता तुम्हाला तिथं देता आली पाहिजेत, हे अतिशय महत्त्वाचं आहे, बरोबर. त्याच्यानंतर मुलाखतीच्या काळात चालू घडामोडी काय चालल्यात यावरही लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तुमची मुलाखत त्यावरतीही होऊ शकते. तुम्हाला माहीत असेल की सध्या जगाच्या पटलावरती युद्धसदृश्य वातावरण निर्माण झालेलं आहे. युक्रेन, इराण, इराक, त्याच्यानंतर रशिया आणि युक्रेन, ओके, इस्रायल, हे जे युद्धसदृश्य जे भाग आहेत किंवा अमेरिकेचं टेरिफचं धोरण असेल, भारत पाकिस्तान ताणलेले संबंध असतील, याच्याबद्दलसुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याच्यामुळं ते म्हणतील मग तुम्हाला युद्ध हवं आहे का, बरोबर, युद्ध हवं आहे का, मग ते असे विचारतील युद्ध हवा की बुद्ध हवा. हा एसेचाही विषय आहे, चर्चेचाही टॉपिक आहे आणि मुलाखतीमध्ये सुद्धा तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यामुळं जगात, भारतात आणि महाराष्ट्रात ज्या गोष्टी घटना घडामोडी घडत आहेत याच्यावरतीही तुमचं बारकाईने लक्ष असू द्या, जर का तुम्ही इंटरव्ह्यूला क्वालिफाय झाला असाल तर, कारण याच्यावरती तुम्हाला फिरवून फिरवून प्रश्न विचारतील, याच्यामध्ये ते तुम्हाला कन्फ्यूज करू शकतात. येतं का लक्षात? बरोबर. वेगवेगळे जे मोर्चे निघत आहेत आत्ता महाराष्ट्रात, तर त्याच्याबद्दलही सुद्धा तुम्हाला माहिती असायला हवे. मराठा आरक्षणाचा मोर्चा आहे, मग ते विचारतील हा का निघतोय, याच्याबद्दलचं तुम्हाला हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड माहीत आहे का, मग राज्यघटना आरक्षणासंबंधित काय म्हणते, भारतातलं आरक्षणासंबंधीचं धोरण काय आहे, याच्याबद्दलसुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. ओके, आपल्याच VJSestudyच्या टेलिग्राम चॅनलवरती मुलाखतीसंबंधी जे चर्चेतले मुद्दे आहेत त्याच्यासंबंधी एक मी PDF upload केलेली आहे. जर का तुम्ही ते पाहिली नसेल तर ती न विसरता PDF पहा, त्याच्यातनं तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींची आयडिया येऊ शकते.
ओके, समजलं, आलं लक्षात? पुढचा प्रश्न म्हणजे पुढचा टॉपिक, तुमचा पेहराव, म्हणजे तुम्ही जो युनिफॉर्म घालून जाणार आहात इंटरव्ह्यूला तर तो साजेसाच असावा. शक्य असल्यास पेहरावाची रंगीत तालीम करावी. ज्या पेहरावात तुम्ही रुबाबदार आणि सोबर दिसाल त्यालाच पसंती दिली पाहिजे. कधी कधी दिसणंही महत्त्वाचं ठरू शकतं. म्हणजे शक्यतो मुलं असतील तर जी शर्ट आणि पॅन्टची जी चॉईस आहे तर ती सोबर असावी. उगाच तुम्ही रेड कलरचा भडक शर्ट घातला आहे, म्हणजे ब्ल्यू कलरचा किंवा व्हाईट कलरचा शर्ट असावा, ब्लॅक किंवा नेव्ही ब्ल्यू कलरची पॅन्ट असावी, व्यवस्थितपणे शर्टिंग केलेलं असावं. ब्लेझर घालणार असाल किंवा टाय लावणार असाल, नेक टाय लावणार असाल तर त्याने जास्त तुम्हाला गुदमरलं नाही पाहिजे. नाहीतर ऐन मुलाखतीला तुम्ही बसलाय आणि तुम्हाला घाम येतोय किंवा तुम्ही गुदमरताय तर असं काय व्हायला नको. जर का तुम्ही ब्लेझर घालणार असाल तर त्याची थोडीशी तुम्ही रंगीत तालीम करा. ओके, थोडंसं म्हणजे एक तासभर नाही का त्या पेहरावात तुम्ही स्वतःला बसून कसं पाहताय हे थोडंसं पहा, म्हणजे तिथं अनकम्फर्ट फील नको व्हायला. मुली असतील तर काही मुली साडी घालणार असाल किंवा काही मुली सूट घालतात. साडी घालणार असाल तर तुम्ही पहिल्यांदाच साडी घालणार असाल तर साडी घालून तुम्हाला चालता येते का, बसता येते का, व्यवस्थित प्रेझेंट करता येते का. सूट घालणार असाल तर सूट तुम्ही दररोजच घालता. जो सूट तुम्हाला व्यवस्थितपणे सूट होईल असा सूट निवडा. भडक कलरचे कपडे शक्यतो घालू नका, त्याचं वेगळे इम्प्रेशन पडतं. म्हणजे हातात जर का तुम्ही घड्याळ घालणार असाल तर ते घड्याळ कुठल्या कलरचं असेल ते मॅच होतं आहे का. शूज घालणार असाल, लोफर्स घालणार असाल, चप्पल घालणार असाल तर ते सुद्धा त्या पोशाखाला मॅच होणारेच असावेत. हाय हीलचे सँडल घालून जर का तुम्ही इंटरव्ह्यूला गेला तर तुम्ही इंटरव्ह्यूला नाही, तुम्ही रॅम्प वॉकला गेला असा त्याचा अर्थ होऊ शकतो. सोबर असावा. तुमच्या व्यक्तिमत्वाला किंवा तुमच्या बॉडी लँग्वेजला साजेसाच पोशाख घालण्याचा प्रयत्न करा. उगाच तुम्ही याला कोणीतरी सांगितले अरे थोडासा शर्ट चुरगळलेला असलं तर त्यांनी सहानुभूती निर्माण होते, असं काहीही नसतं. ओके, तुम्ही डेप्युटी कलेक्टरच्या इंटरव्ह्यूला चालला हे लक्षात ठेवा. ओके, अख्खा एक जिल्हा तालुका तुमच्या हातात असतो, त्याच्यामुळं सेवेला साजेसा सोयीस्कर सोबर हा तुमचा पोशाख असायला पाहिजे हे लक्षात ठेवा. व्यवस्थितपणे शेविंग केलेले असायला पाहिजे, हेअरकट व्यवस्थितपणे असायला पाहिजे. मुलींनी इंटरव्ह्यूला जाताना उगाच जास्त मेकअप लावण्याची काही गरज नाही आहे. नॅचरल असाल तर वेल अँड गुड. जर का तुम्हाला थोडीशी मेकअपची गरज पडली तर साधा सरळ सोबर मेकअप करा. ओके, जास्त भडक नका मेकअप करू. ज्या गोष्टी भडकपणे दिसत आहेत तर ते तुमचे निगेटिव्ह पॉईंट्स गणले जाऊ शकतात हे लक्षात ठेवा. ओके, पुढचा टॉपिक आहे, लक्षात ठेवा, विचारलेल्या प्रश्नांची तुम्ही जशी उत्तरं देता त्याला अनुसरूनच प्रतिप्रश्न येऊ शकतात. त्यामुळे प्रश्नांची उत्तरं देताना आपण जाळ्यात अडकणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला एखादा प्रश्न विचारला आहे आणि त्याच्यातून जर का त्यांनी तुम्हाला त्याच प्रश्नात तुमच्याच उत्तरातून जर का काउंटर क्वेश्चन केला तर तुम्ही जाळ्यात अडकणार नाही याची पुरेपूर काळजी घ्या. म्हणजे तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर देताय आणि तुम्हाला लक्षात येते की दिलेल्या उत्तरातून एखादा प्रतिप्रश्न तयार होतोय तर त्याचंही उत्तर तुमच्याकडे रेडी असायला पाहिजे हे लक्षात ठेवा. आणि एखादा प्रश्न आहे ओके, उगाच त्याचं मला माहीत नाही असं नाही, सॉरी सर या प्रश्नाचं उत्तर मला माहीत नाही असं तुम्ही म्हणू शकता. ओके, ते पोलाइटली बोला. ओके, आणि शिवाय जर का तुम्ही पॅनललाच एखादा प्रतिप्रश्न करत असाल, शक्यतो प्रतिप्रश्न करू नका. ओके, कुठल्या तर अधिकाऱ्याने सांगितलेलं असतं की मी पॅनललाच प्रतिप्रश्न केला आणि मग माझं सिलेक्शन झालं, असं काहीही नाही. ओके, पॅनलला जर का तुम्ही मी सुरुवातीला सांगितलं जेवढं आपलं वय असतं ना तेवढा त्या पॅनल मेंबरच्या प्रशासकीय कामाचा अनुभव असतो. ओके, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना उगाच ट्रॅप टाकू नका, नाहीतर ते तुम्हाला डबल ट्रॅप टाकतील आणि तिथून तुम्हाला बाहेरच काढतील डायरेक्ट. ओके, त्याच्यामुळे तुम्ही जे प्रश्नांची उत्तरं देताय तर त्या उत्तरातून जर का एखादा प्रतिप्रश्न बनत असेल तर त्याच्याही तयारी करून ठेवायला हवी, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला पसंतीक्रम द्यायचा असतो सेवेसाठीचा, तर ते व्यवस्थितपणे देणं गरजेचं आहे. ते तुम्हाला विचारतील मग काही लोकांनी म्हणजे बरेचसे विद्यार्थी पहिल्यांदा DC देतात, म्हणजे बरेचसे म्हणण्यापेक्षा सगळेच, आणि मग DYSP असतं आणि मग बाकीच्या पोस्ट असतात. मग काही लोकांना पोलीस सेवेची आवड असते, मग ते DYSP पहिल्यांदा देतील आणि DC 2 नंबरला देतील. तर हे जरा आउट ऑफ the syllabus झालं ना, वेगळं झालं ना. मग ते तुम्हाला विचारतील की मग DYSP का, तर याचीसुद्धा तयारी तुमच्याकडे असायला पाहिजे. किंवा ते तुम्हाला विचारतील तुमचा पसंतीक्रम सांगा, मग तुम्ही सांगाल की पहिल्यांदा DYSP आहे, DC, तहसीलदार, नायब तहसीलदार, जे काय असेल ते तुमचा पसंतीक्रम. मग ते तुम्हाला म्हणतील की हाच पसंतीक्रम का किंवा असाच पसंतीक्रम का. मग ते विचारतील तुम्हाला DC नाही मिळालं, तुम्हाला ABDO मिळालं, मग त्याच्यावरती तुम्ही काम कराल का? मग तुम्ही म्हणणार का नाही काम करणार, मला DCच पाहिजे. नाही, तुम्ही त्याच्यावरती काम कराल, हेही लक्षात ठेवा. ते तुम्हाला कसाही गुगली टाकू शकतात, फक्त त्यांच्या ट्रॅपमध्ये अडकू नका. जर का तुम्ही त्यांच्या ट्रॅपमध्ये अडकला तर समजा तुमचं सिलेक्शन होणार नाही. इंटरव्ह्यूचे मार्क खूप महत्त्वाचे असतात. तुम्हाला क्लास 1 मिळणार, क्लास 2 मिळणार की क्लास 3 मिळणार, तर हे इंटरव्ह्यूचे मार्क्स ठरवतात. म्हणजे सपोज तुम्हा दोघांना लेखीला 400 मार्क आहेत, ए आणि बी या व्यक्तीला लेखीला समान मार्क आहेत 400, आणि एकाला इंटरव्ह्यूमध्ये 100पैकी 50 मार्क पडले आणि एकाला इंटरव्ह्यूमध्ये 100पैकी 70 मार्क पडले, तर 70 मार्काला DC मिळू शकते. ओके, कारण 400 प्लस 70 470 मार्क झाले, येते लक्षात. त्याच्यामुळं इंटरव्ह्यूला जास्त लाईटलीसुद्धा घेऊ नका आणि जास्त स्ट्रेसफुलीसुद्धा इंटरव्ह्यूकडे पाहू नका. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, बरोबर. तुम्ही अगोदरच सेवेत असाल तर तुमच्या पोस्टबद्दल विचारलं जाईल, तेव्हा त्याची थोडी अगोदरच तयारी करणं गरजेचं असतं. तुम्ही या पोस्टचा उपयोग कसा कराल वगैरे प्रश्न, या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तुम्ही अगोदरच सेवेमध्ये आहात, तुम्ही DYSP आहात आणि तुम्ही आता तुम्हाला DC हवे आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही तयारी करत असाल. मग ते विचारतील की बाबा तुम्ही DYSP आहात, तुम्ही ट्रेनिंगला आहात, मग तुमचे पैसे फुकट, तुमच्यावरती शासनाने केलेले पैसे फुकट गेले का? तर असे जर का प्रश्न विचारले तर याची उत्तरं काय द्यायची हे थोडंसं ना तुम्ही त्याची तयारी करून ठेवा, येतं का लक्षात, की जेणेकरून त्या ट्रॅपमध्ये तुम्ही अडकला गेला नाही पाहिजे, बरोबर. अगोदर तुम्ही सेवेत असाल तर.
त्याच्याचबरोबर पुढचा पॉईंट आहे, मुलाखतीची विशेष अशी तयारी करावी असं काही नसतं, परंतु तुम्हाला जर का भीतीच वाटत असेल तर अभिरूप मुलाखती तुम्ही देऊ शकता किंवा ज्यांनी मुलाखती दिल्या आहेत त्यांच्याशी चर्चा करू शकता, परंतु त्यांचे अनुभव तुमच्यापेक्षा वेगळे असू शकतात. म्हणजे एखादा सांगेल, अरे नाही यार मला ह्या दोनच गोष्टीवरती प्रश्न विचारले, त्याचा बॅकग्राऊंड BAच आहे लक्षात ठेवा, तुमचा इंजिनिअरिंगचा आहे, तुम्हाला वेगळे प्रश्न विचारले जाऊ शकतात. फक्त मॉक इंटरव्ह्यू देताना सुद्धा मला बऱ्याचशा ठिकाणी असं ऐकायला मिळालं की काही ठिकाणी खूपच घासून घेतलं जातं आहे की जे गरजेचं नाही आहे, उगाच अवघड प्रश्न विचारून तुम्हाला ट्रॅपमध्ये अडकवलं जातं आहे किंवा निगेटिव्ह फीडबॅक दिला जातो आहे. तर शक्यतो तिथं मॉक इंटरव्ह्यू द्यायला जाऊच नका. मॉक इंटरव्ह्यूमध्ये काय बघायचं असतं, जर का मोठे अधिकारी असतील की ज्यांना तुमच्या म्हणजे त्यांच्या कामाचा मोठा एक्सपिरियन्स आहे तर त्यांना भेटूनसुद्धा तुम्ही तुमच्या एकंदरीत पोस्टबद्दल, सेवेबद्दल, पेहरावाबद्दल चर्चा करू शकता. आणि मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जर का तुम्ही पुण्यात असाल आणि इंटरव्ह्यूबद्दल जर का तुम्हाला काही गायडन्स हवा असेल, कुठल्या अधिकाऱ्यांना, कुठल्या पॅनलिस्टला भेटायचं असेल, म्हणजे मॉक इंटरव्ह्यू घेणार आहे, तर याच्यावरती तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करा, त्या सगळ्या सुविधा आपण तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करूया. ओके, येते लक्षात. यावर्षी VJSeStudy कुठलेही मॉक इंटरव्ह्यू घेत नाही आहे, परंतु पुढच्या वर्षी मात्र मोठ्या प्रमाणात मॉक इंटरव्ह्यू आपण घेऊ, जेणेकरून आयोगाच्या इंटरव्ह्यूला साजेसे मॉक आपण घेऊया. सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट म्हणजे मुलाखत म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व जाणून घेण्याची चाचणी आहे, ज्यामध्ये तुमच्या उत्तरातूनही प्रश्न तयार केले जाऊ शकतात. त्याच्यामुळं एक व्यक्तिमत्व चाचणी किंवा पर्सनॅलिटी टेस्ट म्हणूनच त्याच्याकडं पहा आणि जास्तीत जास्त मार्क्स मुलाखतीमध्ये तुम्हाला कशी येतील ही प्रॅक्टिस करा. मॉक इंटरव्ह्यू देताना जिथं निगेटिव्ह फीडबॅक दिला जातोय तिथं शक्यतो जाऊ नका. ज्या लोकांना प्रशासनाचा अनुभव आहे अशाच लोकांकडे शक्यतो मॉक इंटरव्ह्यूला जावा. बाकी काही तुमचे डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर याच्यावरती तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकता. तुमच्या मुलाखतीसाठी टीम VJSeStudyकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आत्ता प्री क्रॅक केली आहे, मेन्स क्रॅक केली आणि तुम्ही इंटरव्ह्यूला क्वालिफाय झालाय तर एवढा कॉन्फिडन्स ठेवा की फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव असेल. या प्रोसेसमध्ये जर का तुम्हाला काही मदत लागली असेल तर बी फ्रँकली आमच्याकडे या, आम्ही ती मदत आमच्या परीनं तुम्हाला करण्याचा प्रयत्न करूयात. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मुलाखतीसाठी हार्दिक शुभेच्छा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चर आपण भेटूयाच.